हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे आंबा आहे बरं का, चिरून घेतलाय मी, तोतापुरी आंबा चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला हे गरा टाकायचा आहे आणि ह्याचे मालपुवे करायचे. तर थोड्यामध्ये गरा टाकायचा आणि थोड्याचा शिरा करायचा आहे. आता हे मी मिक्सरमधून दूध टाकून काढून घेते आणि ही गरा ना भिजवून ठेवते. आता हे गरा ह्याच्यामध्ये भिजवून ठेवते मी, ते रस टाकून एक वाटी घेतलाय बरं का, एक वाटीला दीड वाटी रस टाकायचा, का तर ते भिजून घट्ट होते आणि परत चांगले होते. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा कमी बी वाटला तर त्याच्यामध्ये थोडं दूध टाकायचं म्हणजे छान होते. आता हो का हे मिक्सरमधून काढते, थोडी वेलची पावडर आणि मालपुवे तयार झाल्यानंतर त्याच्यावर बद काजू बदामाचे काप टाकायचे. आता हो सोलून घेतलंय आंबा, हो का सोलून छान सोलून घेतलाय. आता हे मिक्सरमधून काढते आणि भिजवून ठेवते. जवळजवळ दोन ते तीन घंटे भिजवावं लागते चांगला. फुगून आल्यानंतर त्याचे मालपुवे करायचे म्हणजे त्याला जाळी चांगली पडते. आता हो का हे भिजवून ठेवलंय जरा बरं का चांगला, मोठा बारीक कोणताही भिजवा, का तर चांगला भिजल्यानंतर ते चांगलं होतंय. ह्याच्यावर मी ह्याला मिक्सरमधून मिक्सरमधून काही काढायचं नाही. माझ्याकडे मोठा होता तेच भिजवलाय. एक वाटी करायला दीड वाटी रस टाकला आंब्याचा आणि भिजवून ठेवलाय. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिल्क पावडर टाकायची आपल्याला आणि हे भिजवून दोन ते अडीच घंटे ठेवायचे. चांगला भिजवून फुगून आल्यानंतर परत त्याचे मालपोहे करायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये साखर टाकायची राहिली माझ्याकडून विसरून, थोडी साखर टाकते ह्याच्यामध्ये. एक वाटी गर आहे ना तर त्याला अर्धा वाटी साखर लागते, गोड चांगले लागते. ह्याच्यामध्ये ना मी आता साखर टाकली होता, मिक्स व्हायला ठेवलंय चांगलं. आपल्याला कमी वाटलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं अजून गरा टाकला तरी चालतंय, का तर साखर साखर टाकल्यानंतर हे पाणी चांगलं विरघळून पाणी होतं ह्याचं तयार, म्हणून आपण एकच वाटी रस टाकायचा. मी दीड वाटी टाकला तर मी ह्याच्यामध्ये थोडा गरा भिजवणार आहे आणखी. आणि आता हे शिऱ्यासाठी ठेवलं होतं, हे गरा आहे आणि ही रस आहे त्याचा शिरा करायचा. भगवान कंद्रकर पाणी फिरा बेन देव देख मिठ्ठो हुयो के मिठ्ठो हुयो के देवीन पाणी फिरा म्हणजे मग करू ना. आता हे बघा, हे ह्याच्यामध्ये एक चमचा मिल्क पावडर टाकले आणि ह्या चमच्याने दोन चमचे गव्हाचं पीठ टाकले. गव्हाचं पीठ टाकणं जरुरी आहे बरं का, नाहीतर विखरते हो का, मी विखरले माझे सगळं विखरून जाते आणि पा तेल खूप पिते पुन्हा ते विखरल्यानंतर. आता बघा ह्याच्यामध्ये ठेवलंय मी तेल गरम, छोटे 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 करून टाकायचे. अजून तेल गरम झालेलं नाहीये. तेल जर गरम नाही झालं आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाकलं तर फुटून बाजूला होते बरं का. तेल गरम झालं की असं वर यावं लागते, हो का, वर यावं असं वर यावं लागते. वर आलं की ते तेल गरम झालं म्हणून कळायचं. हो काय कसं वर आलं छान.
आता हे वरी आलं हो का, असं असं वरी आलं की समजायचं तेल गरम झालं. आता ते काय ते विकरलं नाही काय नाही हो का, छान झालं. आता तेल गरम होते, मी सोडते ह्याच्यामध्ये, दाखवते. हां, आता ह्याच्यामध्ये हो का हे असं सोडायले, हे असे सोडायचं आपल्याला, विकरू द्यायचे नाही. आणि गॅस मोठा ठेवायचा, गॅस मोठ बारीक जर ठेवला तर ते विकरते बरं का. बंद करून हे बघा हे तयार झाले. तर तुम्हाला जर हे फिके लागले तर थोडं साखरेचा पाक करा आणि त्याच्यामध्ये टाका. आता ह्याच्यावर आपण काजू बदामाचे काप वगैरे टाकून ह्याला सर्व करू शकतो. हो का, हे असे झाले छान. तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठी साईज टाकायची असली तर ह्याच्यापेक्षा मोठी साईज टाका. आता हे बघा असं तळायले, इथं दोन तीन तयार झालेले आहेत. हे का तुम्हाला पाहिजे असेल जास्त गोड तर ह्याचे हे पाकामध्ये पण टाकू शकता तुम्ही. आणि पाकामध्ये नाही टाकले तर आत साखर टाकलेली, जास्त गोड पाहिजे असेल तर पाकामध्ये टाकावे लागते. तर जास्त गोड केलं तरी विकरून जाते ते, तो का असं विकरते जास्त गोड केलं की साखरेचं. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकले आणि मिल्क पावडर टाकले ह्याच्यामध्ये. मी ह्याच्यामध्ये थोडं आणखीन गव्हाचं पीठ टाकलं होतं विकरायले म्हणून. छान तळायचं बरं का, आता आतून जाळी येते त्याला चांगली मस्त जाळी येऊन चांगलं तयार होतं हे. हो का, अशी जाळी येते मधून मधून छान तयार होतंय. हो का, हो का, किती जाळी छान झाली तयार बघा ह्याची. ह्याच्यावर ही पाकामध्ये पण टाकले तर चालते, तर मी पण ह्याच्या आतमध्ये साखर टाकलेली म्हणून पाकामध्ये टाकले नाही. आणि चांगलं तळायचं बरं का, खुसखुशीत तळायचं. कमी तळलं तर ते चांगलं लागत नाही, पिठासारखं लागतं. आता ह्याच्यावर आपल्याला सुका मेवा टाकायचा आणि सर्व करायचं. त्याने तेल चालन पण ना किटकिट करून
हा, होय होय, बाकी काय.
तो मला दिली उरतो मला दिली.
बंद करतो.
हां, बंद कर दे.
चोका दिसतो. आता हे बघा, ह्याच्यात काजू बदाम काजू बदामाचे काप टाकायचे असे बारीक केलेले इथं आणि सर्व करून टाकायचं. तुम्हाला जर पाकामध्ये टाकायचे असेल तर आधी पाकामध्ये टाकायचे, बाहेर काढायचे आणि परत काजू बदामाचा पाक पाक टाकायचा. मी ह्याच्यामध्ये साखर टाकली जास्त म्हणून काजू पाकामध्ये टाकलेली नाही. माझे जरी आंब्यापासून तयार केलेले, आमरसापासून तयार केलेले मालपुवे तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे मालपुवे कसे वाटले. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता तुम्हाला बघा, हे काकडी आहे ना, हे काकडी मी किसून घेतली आणि हे चॉपरमधून बारीक करून घेतलं. हे लसण, हिरवी मिरची आणि कांदा चॉपरमधून बारीक करून घेतला. हे तीन पीठ घेतलेत बरं का. एक दीड वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धे वाट एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. ह्याच्यामध्ये ओवा टाकला, जिरे टाकलेत, काळा मसाला टाकलाय, थोडा मीठ टाकले, थोडी मिरची टाकली आणि आता ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. हे सगळं पीठ फक्त त्या काकडीमध्ये हे करले, मिक्स केलेले. थोडं तेल टाकलं ना ह्याला मोहनसाठी की ह्याचे तर धपाटे खूप छान होते बरं का. आपण हे लाटून धपाटे करायचे, तर ह्याचे थालपीठ करायचे नाहीत आपल्याला. आता मी तुम्हाला पीठ घेताना दाखवायचं विसरून गेले म्हणून तुम्हाला आता दाखवायले. मी हे काकड्या दोन काकड्या किसून घेतल्या, त्याच्यामध्ये मोठा एक कांदा घेतला, एक लसणाचा मोठा गड्डा घेतला ह्याच्यामध्ये बरं का. आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलंय मी. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणखीन दाखवीन सुद्धा ते साहित्य टाकलेलं. आता हो का, हे तिंबून घेते पाण्यामध्ये. अगोदर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तेवढं वरून पाणी टाकायचं. जास्त पाणी घालू नका, जास्त पाणी घातलं तर ते पातळ होऊन बसेल बरं का. हां, हे बघा पीठ तिंबून असं झालं. आपण ह्याच्यामध्ये मीठ कसं आहे ते चव बघायची बरं अगोदर. आता हे ना पीठ चांगलं तिंबून घेतले, आता ह्याचे धपाटे करायचे. तर थालपीठ कपड्यावर थाप थापून करते. आता हे धपाटे ना ह्याला पिठी लावायची आपल्याला. आता काही ह्याचं तोडायचा थोडा भाग, पोर्शन घेतला थोडा तोडून त्याचा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड करायचे असेल, ह्याच्यापेक्षा मोठे करायचे असले तरी सुद्धा तुम्ही करू शकता बरं का. असं घ्यायचं हातावर, त्याला पीठ लावायचं थोडं.
बटाटा बटाटा
हम्म हम्म आता हो का, हे लाटून करायचे बरं का. ह्याच्यामधून तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. मी ह्याच्यामध्ये तेल टाकले पिठामध्ये म्हणून मी ह्याच्यावर तेल लावणार नाही.
नको का?
आता हे काही झाली धपाटी चांगली. आता ह्याला आपल्याला इथं वेज करायचं थोडं. तुम्हाला गोल डब्याच्या झाकणाने जरी काढायचं असलं तर तुम्ही काढू शकता. आम्ही असंच हाताने गोल केलं ह्याला. करडी नको आता हे असं, आणि जास्त पातळ करू नका, ते निवर होतंय बरं का जास्त पातळ केल्यानंतर. आता तुम्हाला एक मधून तेल लावून करून दाखवते मी. थोडं ज्यादा मटार म्हणजे फाटो कोणी आटो करडो ना थोडं.
कांदो हो ना तुटीलच.
आता हो काय, आता हे तुम्हाला ना मी हे भाजायला वरी टाकले. गॅस मोठा करून भाजायचं, गॅस लहान करून भाजायचं नाही. गॅस लहान करून भाजला की ते निवर होते खायला दाताला असं वातड लागतं. आता हो का ह्याच्या ह्याला ना आपण तेल लावून करू, फरक काही होत नाही, पण एक दाखवायला तुम्हाला तेल लावून. आता आपण पोळीला कसं तेल लावतो का असं त्या प्रकारे ह्याला तेल लावायचं. थोडं पिठी टाकली तरी चालती का तर चांगली फुगून येते. हे थोडी मोठी घेतली, ते लहान आहे. आणि धपाटी कशी आहे, थोडी जाड बी असली आणि व्यवस्थित भाजली तर चांगली लागते बरं. जाड असल्यावर त्याला खूप व्यवस्थित भाजावं लागतंय, आणि तुम्ही जर चांगलं नाही भाजलं तर ते मधून कच्चं लागतंय. थोडं पीठ भिजलं नाही ना म्हणून किनारी फाटायला. आपण पीठ जर भिजायला ठेवलं तर ह्याच्यामध्ये काकडी टाकलेली, ते पातळ होऊन जाईल. कांदा, काकडी, लसूण टाकलेला आहे. कांदाने आणि काकडीने पीठ पातळ होते. पातळ पीठ झाल्यानंतर त्याचे थालपीठच करावे लागते, तर मग त्याचे कणी हे होत नाही, धपाटे होत नाही. आता हो का, आणि ह्याला भरपूर तेल लावून भाजायचं बरं का, आणि व्यवस्थित भाजायचं का तर हे पोटाला पचावं लागतंय चांगलं. लाल होईपर्यंत छान भाजायचं ह्याला. आता हे पण हो का तयार झाले. आता ह्याला पण असं वेज करायचं, धपाटीला वेज करायचं. धपाटीला वेज केलं ना तर ते कोण चांगली भाजते. आता असं असे सुद्धा वेज केल्याने चालते बरं का. हो का, असे चार पाच वेज केले ना तर त्याच्यामध्ये तेल सोडलं की धपाटं चांगलं भाजते. हो का.
हम्म हो का, हे आता आता ह्याला वेज जास्त केले तर थोडी मोठी आहे का तर चहूकडून चांगलं भाजावं लागते. ते नाही भाजलं तर पोटाला पचत नाही, पोट दुखतंय. आता हो का, हे धपाटे भाजून छान झाले. आता हे भाजलंय चांगलं, हे काढलं बघा. आता आता हे भाजायला टाकायला. आता हे वेज आहेत बघा अशी. ह्या वेजाला काय करायचं आपल्याला, असं तेल सोडायचं. ह्याला थोडं पाणी बी वरून लावलं तरी चालतंय बरं का. पाणी लावल्यानंतर सुद्धा छान खुसखुशीत, थोडं पाणी छान खुसखुशीत होती का तर पाणी लावल्यावर वरचा भाग पण ओला राहते. भाग ओला राहिला ना तर चांगलं भाजलं जाते. असं भाकरीसारखं पाणी सुद्धा लावलं तरी सुद्धा चालतंय बरं का ह्याला. आणि चांगलं भाजू द्यायचं खालून. हो, असं तेल सोडायचं थोडं धपाट्याला. कढईमध्ये जरी केल्या तर छान होत्यात, पण तव्यावर ते धपाटं चांगलं होते, कढईमध्ये थालपीठ चांगलं होतं. हो का, छान भाजलं होतं. माझे जर हे तीन तीन पिठापासून काकडीचे केलेले धपाटे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे धपाटे कसे वाटले. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता बरं का. हिरव्याचे हिरवी चटणी असते, टोमॅटो सॉस असते, खोबऱ्याची चटणी असते, वरण आहे, भाजी आहे, कशाबरोबर पण खावा तुम्ही, छान लागतं काय. धन्यवाद. आता हो काही मालपुवे केले होते ना रसा आंब्याचे, त्याच्यामध्ये ही पाक करायची का तर मालपुव्यामध्ये साखर टाकली होती पण थोडी फिके झाले, तर म्हणलं ह्या मालपुव्याच्या ह्याला ह्याच्यामध्ये तळून ह्याच्यामध्ये टाकावे म्हणजे मालपुवे चांगले गोड होते. जास्त जाड पाक करायचा नाही, आपल्या गुलाबजामुला करतो ना पाक त्याप्रमाणे करायचं, जास्त जाड करायचं नाही. जास्त जाड केला तर ती पाक चांगला नाही बसत त्याच्यावर आणि ते गोड होत नाही. आपल्या गुलाबजामुला कसं चिकट चिकट थोडा चिकट चिकट पाक करतो त्याप्रमाणे होता, थोडा चिकट व्हावा, जास्त होऊ नये. आणि कडक तळायचे. कडक तळल्यानंतर ह्या पाकामध्ये विरघळले जात नाही. आता हा पाक तयार व्हायला. पाकाची जास्त साखर होणे असं वाटत असलं आपल्याला त्याच्यात दोन थेंब लिंबाचे टाकायचे, पण होणार नाही का तर मी जास्त जाड करणारच नाही. फक्त आपल्या हाताला चिकट लागावा असा असं हातावर घेतल्यावर थोडा चिकट लागावा. आता हे पाण्यासारखं झालेलं आहे, थोडा चिकट लागावा गुलाबजामुनच्या पाकासारखा, सेम गुलाबजामुनच्या पाकासारखा पाक घ्यायचा.
आणि आता मला ना जे उपवास आहे सगळ्याला, फक्त चारच तुम्हाला पाकात ते करून दाखवणार आहे, मला काय जास्त करायचे नाही आहे. आज उपवास आहे, चतुर्थी आहे आजची. आणि आमच्याकडं ती हरतालिक हरियाली तीज असती, ते हरियाली तीजचा उपवास आहे आम्हाला सगळ्याला. आता हो काही उकळायले, थोडं उकळू देते ह्याला आणि नंतर मी बंद करते. आता हो काही इथं तेल गरम ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये मी मालपुवे तयार करते. मग हे तेलामध्ये मालपुवे सोडून तयार करते आणि त्या पाकामध्ये टाकून काढून ठेवते. त्याच्यावर तुम्हाला सजावट करायची असते तर काजू बदामाची सजावट करून तुम्ही सर्व करू शकता. आता हे तेल गरम ठेवले, ह्याच्यामध्ये करते मी. आता हे बघा जरा चांगला भिजला होता म्हणून त्यावेळेस सकाळी भिजलाच नव्हता म्हणून चांगलं भिजायला तेव्हा छान फुगून व्हायला होतं आणि किती छान दिसायला बघा रसाचे मालपुवे. सकाळी करपल्या करपल्यासारखे व्हायले होते. मी तीन घंटे भिजवलं बरं का हे पीठ. आता हे छान मालपुवे व्हायले तर, पण गॅस मोठा ठेवायचा बरं का. ह्याच्यामध्ये तेल भरलं धरलं जाते आणि ह्याला छान जाळी फुटली हो का, छान जाळी आली. आता हे मालपुवे मी ह्या पाकामध्ये टाकणार आहे. थोडे फिके झाले तेव्हा का पाक काय जास्त जाड नाही, गुलाबजामुनच्या पाकासारखा पाक तयार केला आहे. तुम्हाला पाकात साखर टाकून मी मालपुवे तयार करून दाखवले होते, मालपोह्यात साखर टाकून मी मालपोहे तयार करून, आता हे पाकात टाकून तयार करून दाखवले बघा. हे पायात पाक तयार केला, ह्याच्यामध्ये सगळे मालपोहे टाकले. आता आपले मालपोहे सर्व करायला तयार झाले बरं का. धन्यवाद.